ऑक्टोबरमध्ये थांबेल, दिवाळीनंतर थांबेल असं म्हणत नोव्हेंबर महिना उजाडला, पण तरी अजूनही राज्यातल्या पावसाचा जोर काही कमी झालेला नाही. यंदा मे महिन्यातच पावसाला सुरुवात झाली होती, त्यामुळे पाऊस यावेळी लवकर विश्रांती घेईल असं बोललं गेलं, पण प्रत्यक्षात तसं घडताना दिसलं नाही. पावसाने जवळपास प्रत्येक सणाला हजेरी लावली आणि सणसूद संपल्यावरही पाऊस पडतोच आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं मोता चक्रीवादळ आणि अरबी समुद्रात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र या दोन्ही प्रणालींचा एकत्रित परिणाम म्हणून मागचे काही दिवस राज्यातल्या अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस झाला. पण हवामान विभागाच्या अंदाजानुसार अजूनही राज्यावरती पावसाचं सावट कायम आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये राज्यातल्या अनेक भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये आणखीनच भर पडलीय. पण नोव्हेंबर उजाडला तरी राज्यामध्ये पाऊस पडण्याचं कारण काय? हवामान विभागाने पावसाबद्दल काय सांगितलंय? कोणत्या चक्रीवादळाची सध्याची स्थिती नेमकी काय आहे? आणि पुढचे तीन ते चार दिवस राज्यातल्या कोणत्या भागांमध्ये पावसाचा कोणता इशारा देण्यात आलाय? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, तुम्ही बघताय पुढचा विचार. मागच्या दोन ते तीन दिवसांपासून पुणे, मुंबई, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, नाशिक या जिल्ह्यांच्या अनेक भागांमध्ये सतत पाऊस पडतोय. शनिवारी सकाळीही राज्यातल्या अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळालं. शनिवारी सुद्धा हवामान विभागाने राज्यातल्या अनेक भागांमध्ये पावसाचा इशारा दिलाय. शनिवारी मुंबई आणि उपनगरांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसासोबत ढगाळ वातावरणाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. सोबतच उत्तर कोकण, पालघर, ठाणे या जिल्ह्यांमध्येही पावसाची शक्यता आहे. रविवारी दोन नोव्हेंबरच्या संध्याकाळपर्यंत समुद्र खवळलेल्या स्थितीत असेल. त्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा इशारासुद्धा हवामान विभागाने जारी केलाय. पण आता एक प्रश्न साहजिकच आहे, तो म्हणजे नोव्हेंबर महिना सुरू झाला तरी पाऊस कसा पडतोय? तर सध्या राज्यामध्ये पाऊस पडण्यासाठी दोन प्रणाली कारणीभूत असल्याचं हवामान विभागाने सांगितलंय. पहिला म्हणजे मोता चक्रीवादळ आणि दुसरं म्हणजे अरबी समुद्रातलं कमी दाबाचं क्षेत्र. बंगालच्या उपसागरात तयार झालेलं मोन्था चक्रीवादळ मंगळवारी आंध्र प्रदेशमध्ये धडकलं होतं. त्यानंतर याचा परिणाम म्हणून राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये, खास करून विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस झाला. पण शुक्रवारी या मोन्था चक्रीवादळाचं रूपांतर तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रामध्ये झालं. मग या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रवास उत्तर दिशेला सुरू झाला. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार सध्या हे कमी दाबाचं क्षेत्र मध्य छत्तीसगडच्या परिसरामध्ये आहे. पुढच्या बारा तासांमध्ये हे कमी दाबाचं क्षेत्र बिहार ओलांडून उत्तर ईशान्येकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यानंतर हे कमी दाबाचं क्षेत्र कमकुवत होत जाईल असं हवामान विभागाने सांगितलंय. तर दुसऱ्या बाजूला अरबी समुद्रातलं कमी दाबाचं क्षेत्रही हळूहळू पूर्व ईशान्येकडे सरकतंय. सध्या अरबी समुद्रातलं कमी दाबाचं क्षेत्र पूर्व मध्य अरबी समुद्रामध्ये आहे. पुढच्या चोवीस तासांमध्ये हे क्षेत्र पूर्व ईशान्येकडे म्हणजे दक्षिण गुजरात आणि त्याला लागून असलेल्या उत्तर महाराष्ट्राच्या किनाऱ्यांकडे सरकण्याची शक्यता आहे.
पूर्व आणि पश्चिम दोन्ही बाजूंना तयार असलेल्या या दोन्ही हवामान प्रणालींचा एकत्रित परिणाम म्हणून राज्यातल्या अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण असून पाऊस पडतोय, असं हवामान विभागाने सांगितलंय. पुढचे दोन ते तीन दिवस राज्यातील पावसाची ही स्थिती कायम असणार. अगदी जिल्हानिहाय सांगायचं तर हवामान विभागाने शनिवारी एक नोव्हेंबरला विदर्भातल्या बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या सहा जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट दिलाय, तर राज्यातल्या इतर भागांना ग्रीन अलर्ट देण्यात आलाय. रविवारी दोन नोव्हेंबरला हा विदर्भातला पावसाचा जोर काहीसा कमी होण्याचा अंदाज आहे. दोन नोव्हेंबरला मराठवाड्यातल्या जालना आणि परभणी या दोन जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय, तर विदर्भासह राज्यातल्या इतर भागांमध्ये पावसाचा ग्रीन अलर्ट असणार आहे. सोमवारी तीन नोव्हेंबरला संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा ग्रीन अलर्ट देण्यात आलाय. मंगळवारी चार नोव्हेंबरलाही हा अलर्ट कायम राहणार असल्याचं हवामान विभागाने स्पष्ट केलंय. त्यामुळे सध्या पुढचे दोन दिवस पावसाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. आता मुंबईच्या प्रादेशिक हवामान केंद्राने शनिवारी जाहीर केलेल्या पावसाच्या अंदाजामध्ये पुणे, मुंबई, कोकण किनारपट्टीवरचे जिल्हे, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग इथल्या जिल्ह्यांना पावसाचा कोणताही अलर्ट दिलेला नसला तरी अरबी समुद्रातलं कमी दाबाचं क्षेत्र सध्या बिहारच्या दिशेने सरकणाऱ्या कमी दाबाच्या क्षेत्राचा एकत्रित परिणाम म्हणून वातावरणातील आर्द्रता मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे. त्यामुळे पुणे, मुंबई, कोकण आणि मध्य महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये जोरदार वाऱ्यांसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, असं हवामान विभागाने स्पष्ट केलंय. हवामान अभ्यासक पंजाबराव डक यांच्या अंदाजानुसार राज्यात एक, दोन आणि तीन नोव्हेंबर हे तीन दिवस सहज पाऊस पडणार आहे. नाशिक, नंदुरबार, धुळे, अहिल्यानगर, संभाजीनगर, सोलापूर, सांगली, बीड, परभणी, जालना या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडेल. हा यंदाचा शेवटचा पाऊस असेल. त्या काळामध्ये राज्यात धुकं, धूर, धुरळी सुद्धा असणार आहे. पण चार तारखेनंतर राज्यातून पाऊस परत जायला सुरुवात होईल. तीन तारखेपासूनच काही भागांमध्ये थंड वारे सुरू होतील. त्यानंतर राज्यात सात तारखेपासून थंडीला सुरुवात होणार आहे. निफाड आणि सिन्नरच्या भागांमध्ये चार तारखेपासूनच थंडी जाणवेल. सहा तारखेपर्यंत राज्यातल्या बऱ्याच भागातला पाऊस निघून गेलेला असेल. मग पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टा आणि खानदेश अशा राज्यातल्या सगळ्या भागांमध्ये थंडीची चाहूल लागेल, असा अंदाज पंजाबराव डक यांनी वर्तवलाय. त्यामुळे पाऊस, थंडी आणि धुकं या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच शेतीची कामं करावी असं आवाहन करण्यात येत आहे. पण यामध्ये शेतकऱ्यांची अडचण वाढवणारी आणखीन एक गोष्ट म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये राज्यातल्या अनेक भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. हवामानशास्त्रज्ञ के एस हुसाळकर यांच्या म्हणण्यानुसार नोव्हेंबर महिन्यामध्ये देशातल्या बहुतेक ठिकाणी पाऊस सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. फक्त उत्तरोत्तर भारतामध्ये काही ठिकाणी आणि दक्षिण भारतामध्ये काही ठिकाणी पाऊस सरासरीपेक्षा कमी राहू शकतो. महाराष्ट्राचा विचार केला तर राज्यातल्या बहुतेक ठिकाणी पाऊस सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. नोव्हेंबरमध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये जास्त पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यामध्ये नाशिक, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, सातारा, पुणे, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस पडू शकतो असं हवामान तज्ज्ञांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये पावसाची स्थिती अशीच कायम राहणार की वातावरणामध्ये बदल होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुमच्या भागातली पावसाची स्थिती कशी आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी पुढचा विचार यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.